bolati pustake. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण आठवे. मी उठलो, तो अजून झोपलेला होता. मी त्याच्याकडे बघत बसलो. किती शांत सुखासीन आयुष्य आहे याचं. लाख 1.5 लाख पगार असेल. भटुकडी तशी हुशारच, आणि आपण बसलोय बँकेत दुसऱ्यांच्या नोटा मोजत. फक्त नोटांचा स्पर्श. लाखो करोडो रुपये हाताखालून गेले, फक्त हाताखालून. हाताला काही चिकटलंच नाही. नुसती पैशांची देवघेव आणि डोक्याला ताप. एक चूक होता कामा नये. सतत दक्ष राहून काम करावं लागतं. बदल्यात घर चालतं बस. केदारकडे बघताना मनात आलं, म्हणजे मनानं कबूलच केलं की कधी मन मोडून अभ्यास केला नाही, कधी भवितव्याचा विचारच केला नाही. घरात दादाची अरेरावी आणि बाहेर बाळक्यासारखा दोस्त. चुना तंबाखू खाण्यात कॉलेजची वर्षे घालवली. त्यापेक्षा केदारसारखा अभ्यास केला असता तर आज लेक्चरर म्हणून कुठेतरी लागलो असतो. सुखात आयुष्य घालवता आलं असतं. फक्त भटुकड्या म्हणून त्याची टिंगल करून त्याच्यावर जळण्यापेक्षा त्याचे कष्ट, अभ्यासातला नियमितपणा, त्याची शिस्त, त्याची अभ्यास वृत्ती जरा त्याच्याकडून घेतली असती तर. जाऊ दे, आता वाटून काय उपयोग. झालेलं झालं, पण तरी प्रत्येक वर्षी पास होत गेलो हे काय कमी झालं? बाबा बँकेत शिपाई होते, त्याच बँकेत कॅशियर म्हणून लागलो म्हणून बरं झालं, नाहीतर आज कुठेतरी हमाली करावी लागली असती. शांतपणे टिपॉयखाली व्यवस्थित घडी करून ठेवला पेपर घेऊन हळूच पेपर उघडला तरी तेवढ्या आवाजाने केदारला जाग आली. त्याने डोळे उघडले. अरे तू उठलास म्हणत तोही उठला. चल फक्कडपैकी चहा करूया की चहाला बाहेर जाऊया? तो म्हणाला. बाहेर जाऊया चल. हे बरं आहे, मी हसत म्हणालो. प्रश्न पण तूच विचारलास, उत्तरादाखल निर्णय पण तूच घेतलास. वर्गात असंच करतोस की काय? विद्यार्थ्यांना काही बोलू देतोस की नाही? विद्यार्थी काही विचारू नकोस, तो म्हणाला.
विद्यार्थ्यांना कमीत कमी त्रास दिला की विद्यार्थी खुश असतात. त्यांना काही प्रश्न वगैरे विचारायचे नाहीत. फक्त समोर प्रश्न ठेवायचा आणि उत्तर म्हणून स्पष्टीकरण करून मोकळं व्हायचं. म्हणजे आजचं चांगलं शिकवणं. कंगवा म्हणून हातात चावी घेऊन तो तयार झाला. मीही फ्रेश होऊन आलो. पुन्हा त्याच्या गाडीतून गावात गेलो. चहा घेऊन गावात फिरून एका चांगल्या हॉटेलमध्ये जेवण करून परत यायला रात्रीचे 10 वाजले. बाहेर गेलो तेव्हाच 6 वाजले होते. 4 तासात पापारीची धावती भेट घडवली केदारनं. रात्री त्याच्या बेडरूममधल्या डबल कॉटवर आम्ही झोपलो. खरं तर आता बोलण्यासारखं फार काही राहिलं नव्हतं. सगळ्या जुन्या कॉलेजच्या दिवसातल्या आठवणी काढून झाल्या होत्या. कोण कुठे आहे, कसं आहे, कुणाचा अटॅकने मृत्यू झाला, राजकारण्यांच्या अड्ड्यात कोण असतं, पुढाऱ्यांचा शेपूट कोण आहे वगैरे वगैरे बोलून झालं होतं. उशीर झाला होता आणि दोघंही कंटाळलो होतो. आता हा झोपूया रे, गुड नाईट, तो म्हणाला. सकाळी 7ला पहिलं लेक्चर आहे, 6:30ला जायला पाहिजे मला. तू झोप निवांत, लवकर उठू नकोस, आराम कर. मी जातो दार लावून. तू कसली काळजी करू नकोस, इथं सगळं सेफ आहे, कॉलनी सुरक्षित आहे. ओके बाबा, गुड नाईट म्हणून मीही झोपलो. झोप येत नव्हती. घर आठवत होतं. घरी जाऊन सगळ्यांशी चांगलं वागायचं होतं, सगळ्यांना खुश ठेवायचं होतं, केलेल्या चुका दुरुस्त करायच्या होत्या. अरेच्छा, फोन करायचाच राहिला की, मनात म्हणालो. आता सगळे झोपले असतील, सकाळी उठल्या उठल्या आधी घरी फोन करायचा. मनाशी ठरवून झोप लागण्याची वाट पाहत डोळे मिटून पडून राहिलो. केदारचा कानोसा घेण्यासाठी म्हणजे त्याला झोप लागली आहे का बघण्यासाठी त्याच्याकडे बघितलं तर रात्रीच्या अंधारात त्याचा मोबाईल चालू असल्याचं लक्षात आलं. केदार झोपला नव्हता, त्याचं मोबाईलवर चॅटिंग सुरू होतं. कितीतरी उशीर टुकटुक आवाज येत होता. बायकोशी चालला असेल चॅटिंग म्हणून मी चुपचाप पडून राहिलो. एवढ्यात त्याच्या फोनची रिंग वाजली. चॅटिंग करत बसण्यापेक्षा प्रत्यक्ष बोललेलं बरं म्हणून बायकोनं फोन केला असावा. बघू तरी काय आणि कसं बोलतो बायकोशी म्हणून कसले हालचाल न करता श्वाससुद्धा संथपणे घेत मी चुपचाप पडून राहिलो. आणि एकदम काय म्हणून तो एकदम उठून बसला, दचकल्यासारखाच. काय झालं असेल, उठून विचारावं का मनात आलं. पण उगीच त्याच्या व्यक्तिगत गोष्टीत नाक खुपसायला नको. त्याला ते आवडलं नाही तर.
त्यापेक्षा थोडं बोलणं ऐकू, मग गरज वाटली तर बोलू, विचारू, चौकशी करू, नाही तर झोपेचं नाटक वटवत पडून राहू. मी चुपचाप पडून राहिलो, पण त्याच्या आश्चर्याने विचारल्या काय ने माझी झोप उडाली होतीच. असं कसं? तो उद्वेगानं म्हणाला. काय मूर्ख मुली असतात या, अक्कल शून्य. आपण कोण करतोय काय जरा तरी अक्कल. मूर्ख पोरगी स्वतःहून खड्ड्यात उडी मारते, स्वतःच स्वतःला समजत कसं नाही हिला? केदार वैतागानं बोलत होता. कॉटवरून खाली उतरून तो एरझाऱ्या घालायला लागला. त्याचा अस्वस्थपणे हात हलवत फिरणंच त्याची अस्वस्थता दाखवत होती. केदार स्वतःच्या मुलीबद्दल तर बोलत नसेल. मनात आलं, विचारावा का उठून? त्याला आवडलं नाही तर? मी तसाच पडून राहिलो. जाऊ दे, आपण तरी काय करणार? मरू दे ती आणि तिचं नशीब. समजून उमजून शेण खाणारीला काय सांगणार? त्याने फोन कट केला आणि माझ्या शेजारी येऊन झोपला. वाटलं, असा कसा हा, असा कसा जाऊ दे म्हणून झोपू शकतो? कदाचित त्याची मुलगी नसेल, असेल कोणी नात्यातली. आपण विचारूया त्याला, काय हरकत आहे, पाहूया तरी काय म्हणतो. पुन्हा केदारच्या फोनची रिंग वाजली. तो उठला. आता काय आहे? तो वैतागाने म्हणाला. पलीकडून काय सांगितलं जात होतं ते ऐकायला येत नव्हतं, पण हा जरा जोरातच म्हणाला, काय करायचं म्हणजे मी काय सांगू? कॉटवरून उठून तो खुर्चीवर बसला. म्हणाला, तुम्हाला समजत नाही काय करायचं ते? धरून चेचा की त्याला, नालायक कुठला, हिजडा, बेदम मारा त्याला, मुका मार बडवून काढा. पण एक लक्षात ठेवा, कुठेही रक्त येता कामा नये, शरीर काळं निळं पडायला नको, चांगलं तुडवा त्याला, नाहीतर संपवा आणि उचलून टाका जावा कुठल्या तरी दरीत. घाट जवळच आहे, फेकून द्या, कुणाला समजणार सुद्धा नाही. बापरे, हा केदार बोलतोय? माझा माझ्या कानावर विश्वासच बसेना. मी घाबरलो, भीतीच वाटली. एका खुनाचा भेद ठरतोय हा, खून करण्याचा सल्ला देतोय, माझ्या समोर एका तरुण पोराला संपवण्याचा कट करतोय. किती भयानक आहे. मी घाबरलो, हादरलो. मला स्वस्थ झोपणं शक्य नव्हतं. मी अस्वस्थतेने उठून बसलो. काय रे, काही प्रॉब्लेम आहे का? मी विचारताच तो वैतागानं म्हणाला, प्रॉब्लेम नव्हे, फास आवळतोय रे, फास. काय झालं?
अरे माझी भाची दिशा एका मुलाबरोबर पळून गेली होती. गेली होती म्हणजे? आणली ना परत आई बापानं, काय करणार? मुलगा कुठला होता? गावातलाच. म्हणे दोघांचं एकमेकावर प्रेम आहे. चुलीत घाला म्हणावं ही प्रेमाची थेरं. प्रेम करतायत प्रेम. केदार भयंकर चिडला होता. कोण, कुणाचा आहे मुलगा? गावातलाच म्हटल्यावर माहीत असेलच ना? आहे ना, प्रीतम कांबळे म्हणे. अत्यंत तुच्छतेने तो म्हणाला आणि माझ्या मनात आलं, अच्छा म्हणजे ही खुन्नस आहे तर. भटाची पोरगी दलित पोराबरोबर पळून गेली होती. काय करायचं आता? केदारनं माझ्याकडं पाहिलं. त्यांचं प्रेम आहे एकमेकावर तर जाऊ दे ना. मी म्हणताच, काय जाऊ दे? तो एकदम कडाडल्यासारखा म्हणाला. कुणावर प्रेम करावं हे तरी समजायला नको का या मूर्ख पोरीला? आपण कोण, आपलं राहणीमान काय, आपलं शिक्षण, आपलं स्टेटस याचा तरी विचार करायचा. डोकं फिरतं रे या मूर्ख पोरींची प्रेम प्रकरणं बघून. मूर्ख आहेत पोरी. कॉलेजमध्ये बघतोय ना रोज काय थेरं चालतात पोरींची. बाकीच्या मरू देत, पण हिचं काय? आई वडिलांनी काय करावं? खरं तर गळा दाबून मोकळं व्हावं, पण धाडस होत नाही ना पोटची पोर मारायला. आणि आपल्या मूर्ख पोरीसाठी दुसऱ्याच्या पोराला संपवण्याचं धाडस होतं या भटाला. मी मनातच म्हणालो, तेही तो कांबळे म्हणून. वाटलं त्याला म्हणावं, चुलीत घाल तुझं स्टेटस, तुझं शिक्षण, तुझी प्राध्यापकी, काय लायकी आहे तुझी? मी काही बोलण्याच्या आधीच तो म्हणाला, प्लीज गैरसमज करून घेऊ नकोस. तो दलित आहे म्हणून मी असं बोलतोय असं समजू नकोस. तो दलित असल्याचा मला राग नाही, माझ्या बहिणीलाही नाही आहे. तो शिकलेला असता, मिळवता असता, बऱ्यापैकी राहायला घर असतं तर प्रश्न नव्हता. अरे अटॅच संडास बाथरूम असल्या स्वतंत्र खोलीत राहणारी ही पोरगी त्याच्या गटारगंगेत कशी राहील? इकडे आईबापांना आपल्या घरात झोप तरी लागेल का, की घशाखाली घास उतरेल? तो शिकलेला असता तर काही प्रॉब्लेमच नव्हता रे. माझ्या बहिणीनंही आंतरजातीय लग्न केलंय. धनगराचा आहे तो, पण इंजिनियर आहे. त्याचे वडील प्राध्यापक होते, त्यामुळे जातीचा प्रश्नच नाही. पण हा मुलगा एका खाटीक खाण्यात नोकर आहे म्हणे रे. अशा पोरावर प्रेम करावं कार्टीनं? धड सातवीपर्यंत ही न गेला तो, ही सायन्स फायनलला आहे. जरा तरी अक्कल हवी ना.
सरळ सरळ पिशवीत कपडे भरून निघून गेली त्याच्या घरी. कुणीतरी तायडीला सांगितलं. लागलीच ही चार मैत्रिणींना बरोबर घेऊन गेली. तायडी म्हणाली, नाक धरल्याशिवाय 2 मिनिटं उभं राहत नव्हतं तिथे. एक गचाळ खोली, दारात गटारीचं डबकं, अशा घरात कसं राहू देणार तिला? हा मूर्खपणा नाहीये का? चौघांनी आणलं ओढत तर मी येणार नाही, मी येणार नाही म्हणून तिचा आरडाओरडा. तरी ओढत आणून बसवलं गाडीत आणि आणलं घरी. पण पुढं संपलं नाही. तो पोरगा म्हणे गल्लीत फेऱ्या मारतोय चार गुंडांसारखा मित्रांना सोबत घेऊन. काय करणार सांग ना. त्याचा त्रागा खरा होता. तरी माझं मन आतून संतापानं म्हणत होतं, अरे सांग त्याला, विचार की शिक्षा त्या पोराला का? त्याला त्याला संपवण्याचा कट का? तिला का संपवत नाही? चूक तिची पण आहेच ना. त्यानं काही तिला जबरदस्तीने घरातून पळवून नेलं नाही. चूक की बरोबर ही नंतरची गोष्ट. प्रेम तरी दोघांनी केलं ना एकमेकावर, मग शिक्षा त्याला एकट्यालाच का? माझ्याच विचारानं मी हादरलो. याचा अर्थ तिच्या आईवडिलांनी आपल्या पोरीला संपवावं असा विचार माझ्या मनात आला होता. बापरे, हादरलोच मी पुन्हा एकदा. काय हे? खून त्या पोराचा केला काय किंवा आपल्या पोराचा केला काय? चुकीचंच होतं ते. शिवाय कायदेशीर गुन्हा होता तो. नाही, असं होता कामा नये. मी सावरलो. केदारकडे सहानुभूतीने पाहायला लागलो. केदार भयंकर चिडला होता. त्याच्याबद्दलचा राग मनातून गेला तरी एक समजत नव्हतं, माणसं अशी दुटप्पी कशी वागतात. बाळक्यानं एका पोरीसाठी प्रेमभंग झाला म्हणून स्वतः आत्महत्या केली हे सांगितल्यावर केदार म्हणाला होता, अशा पोरीसाठी स्वतः आत्महत्या करावी एवढी लायकी तरी असते का अशा पोरीची? आणि आता हाच केदार आपल्या भाचीसाठी एका पोराचा जीव घ्यायला सांगत होता. सल्ला देत होता की त्या पोराला मारून दरीत ढकलून देऊन त्याची विल्हेवाट लावावी. त्या पोराची काय चूक होती? मला काही समजत नव्हतं. डोकं सुन्न झालं होतं एवढ्यात. तू काय केलं असतंस अशा परिस्थितीत? काहीच ध्यानीमनी नसताना केदारनं मला सरळ सरळ विचारलं. सांग ना, तुझ्या पोरीनं असं केलं असतं तर तू काय निर्णय घेतला असतास? केदारनं असा पेच टाकला की मला काही सुचेच ना. क्षणभर शून्यावस्था आली. मी असा काही विचारच केला नव्हता कधी. तरी म्हणालो, म्हणजे मला ते बरोबर योग्य वेळी आठवलं. मी म्हणालो, माझ्या एका मित्रावर असा प्रसंग आला होता. मित्र जैन समाजाचा, कट्टर शाकाहारी, अहिंसावादी आणि मुलीनं प्रेम केलं एका मुस्लिम मुलावर. परिस्थिती तुझ्या भाचीसारखीच. भाजी मार्केटमध्ये गाद्यावर कांदे बटाटे विकणारा तो. किती इन्कम असणार त्याचं? पोरीचा संसार कसा व्हायचा? पुन्हा खाणं पिणं राहणीमान सगळंच वेगळं. मुलगी चार कपडे घेऊन पळून गेली, त्याच्याशी लग्न केलं, निकाह करून मुस्लिम झाली, बुरखा घालून फिरायला लागली. त्यात मुलगी प्रेग्नंट म्हणजे किती पुढे गेले होते बघ दोघं. सगळ्या मर्यादा पार केल्या होत्या. बरं कुठं बाहेरगावी असती तर एवढा त्रास झाला नसता, पण गावातल्या गावात. इकडं मित्राला जीव द्यावासा वाटायला लागला. एक तर आपण जीव द्यावा नाहीतर पोरीचा जीव घ्यावा. डोके फिरण्याची वेळ आली. काय करावं समजत नव्हतं. जातवाले छी थू करायला लागले. कुणा तोंड दाखवायची लाज वाटायला लागली. बायकोनं अन्न पाणी सोडलं, अंथरूण घातलं. हा पोरीला आणायला गेला. ती ती सरळ सरळ येत नाही म्हणाली. मग केदारनं मोठ्या उत्सुकतेने आपल्यालाही काही मार्ग सापडेल काय या अपेक्षेने विचारलं, पुढं काय झालं? तुझ्या मित्रानं काय केलं? तो माझ्याकडे आला सल्ला मागायला. त्यानं विचारलं, खरं खरं सांग, काय करू आता? डोकंच काम देईन असं झालंय. मग तू काय सांगितलंस त्याला? शांत राहा, तुर्तास काहीच करू नकोस. मी त्याला म्हणालो, ती स्वतःहून गेलीये तर होणारे परिणाम तिचे तिला भोगू दे. तू काय करणार? तिच्या नशिबावर तिला सोडून दे. बायकोला उठव, तिला समजावून सांग की जे व्हायचं होतं ते झालं, आता स्वतःला सावर. आणि मग दोघेही रोजच्यासारखे जगायला लागा. रोजच्यासारखंच वागा. स्वतःला घरात कोंडून घेऊ नका, बाहेर पडा. लोक 4 दिवस बोलतील, मग गप्प बसतील. तुम्ही लक्ष देऊ नका. आणि तू कसलाही वेडावाकडा विचार करू नकोस की भावनेच्या भरात कुठलाही वाईट निर्णय घेऊ नकोस. स्वतः जीव देऊ नकोस आणि पोरीचा जीव घ्यायचा तर विचारसुद्धा करू नकोस. केदार लक्ष देऊन ऐकत होता. मध्येच त्याने विचारलं, हे एवढं सोपं आहे का? त्यानंही नेमकं असंच विचारलं होतं. म्हणाला होता, दुसऱ्यांच्या समस्या सहज सोडवता येतं रे, पण जेव्हा समस्या आपला मेंदू कुरतडते तेव्हा त्यातलं गंभीर्य समजतं.
बरोबर आहे त्याचं असेल, पण मी त्याला त्याच्याच धर्माची आठवण करून देत म्हणालो, अरे तुमच्या जैन धर्माने तर भाव हिंसेला सुद्धा विरोध केला आहे, मग स्वतःच्या मुलीचा जीव घेणं ही केवढी मोठी हिंसा, त्यात पुन्हा ती गर्भवती, पोटात कोवळा जीव, एवढं पाप करण्याचा विचार सुद्धा करू नकोस. तिला तिच्यावर सोडू दे. ती कशी राहील तिथं? त्यानं भरल्या डोळ्यानं विचारलं. जीव गुदमरेल रे तिचा तिथं. तो तिचा प्रश्न आहे. मी म्हणालो, राहिली आनंदात तर राहू दे, आणि जर नाही राहिली, पश्चातापानं आली परत, तर तिला माफ कर. पोर चुकली म्हणून तिला क्षमा कर, आधार दे, तिच्या पाठीशी राहा, तिला घरात घे, पोटाशी धर. तू घरात घेतलं नाहीस तर ती कुठं जाईल? जीव देण्याशिवाय काय करील ती? आत्महत्या करून मोकळी होईल किंवा आत्महत्या करण्याचं धाडस नाही झालं तर कुठंतरी भरकटत जाईल. वासनांध लोक तिला सोडतील काय? तिला फरफटवतील. शेवटी कुठंतरी वेश्येसारखं जगावं लागेल तिला. हे तू सहन करशील? नको. हिंसेची मालिका तिच्यासमोर उभी करू नकोस. त्यातल्या त्यात गावातच आहे हे बरं आहे. तुझं लक्ष राहील, वेळ प्रसंगी मदतीचा हात देता येईल. दया धर्मस्य मुलः, दयेला धर्माचं मूळ मानताना तुम्ही, मग तसा वाग. सोडून दे तिला, फक्त लक्ष असू दे. आता काय झालं तिचं? केदारनं विचारलं. काही नाही, ती तिच्या घरी आहे, हा याच्या घरी आहे. 2-2.5 वर्षाची मुलगी आहे तिला. छान चाललंय. आज ना उद्या एकमेकांकडे जातील येतील. शेवटी रक्ताचं नातं आहे. जीव देण्या घेण्यापेक्षा हे चांगलं आहे ना? असा विचार डोक्यातच नाही आला रे. केदार म्हणाला, तू म्हणतोस ते बरोबर आहे. भला बुरा ज्याचा त्याचा निर्णय, त्याचं भलं बुरं परिणाम त्यांनीच भोगायला हवेत. शेवटी आपण आहोतच सावरायला. केदारच्या चेहऱ्यावरचा ताण सैल झाला होता. ताईशी बोलतो मी, तो म्हणताच मी म्हणालो, सगळ्यात आधी तिला दिलेला सल्ला, त्या मुलाला संपवण्याचा, दरीत ढकलून देण्याचा विचार मागे घ्यायला सांग. आपण संपवणारे कोण? चायला म्हणजे तू सगळं ऐकलंयस तर?
हो ना, अजून झोप लागलीच नव्हती मला. बरं झालं वाचवलोस तू आम्हाला, त्या पोरालाही. हो बाबा, त्यालाही. म्हणून तो बहिणीशी बोलायला बाहेर गेला. मलाही बरं वाटलं, नाहीतर आपण काय करू शकतो? मुलं वेडेपणा करतात, पण त्यांना संपवणं हा त्याच्यावरचा उपाय नव्हे. एक प्रकारे ही स्वतःला केलेली शिक्षाच. आयुष्यभर स्वतःला माफ न करता केलेला गुन्हा. त्यापेक्षा त्यांच्या नशिबावर त्यांना सोडलेलं बरं, जगातील स्वबळावर. कितीतरी वेळानं केदार आत आला. म्हणाला, ताईला पटलं. म्हणाली, उद्या बोलते तिच्याशी, परिणामांची जाणीव करून देते, सगळं समजावून सांगते आणि तरी तिला जायचं असेल तर जा म्हणते. एवढं सांगून अंथरुणावर आडवं होत म्हणाला, झोप आता. मीही थकलो होतो, झोपलोच मग. कसलाही विचार करायचा नाही असं मनाशी ठरवून झोपलो. पण झोप येत नव्हती. घराची आठवण येत होती. आई, बाबा, बायको, मुलगा, सून यांच्या आठवणीबरोबर लक्षात आलं, आपण दिवसभरात घरी फोनच केला नाही. आता उद्या सकाळी उठल्याबरोबर आधी घरी फोन करायचा ठरवून झोपलो. सकाळी उठल्यावर आधी घरी फोन केला. वाटच बघत बसल्यासारखा बायकोने फोन उचलला. मी काही बोलण्याआधीच, कुठे आहात? फोन का केला नाही काल? किती वाट बघायची आम्ही? तुम्हाला कसली काळजीच नाही. तिच्या तोंडून जणू लाह्या फुटत होत्या. अशी कधी ती तडतडत नाही, मग आता एवढं तडतडायला काय झालं हिला? काय झालं मी विचारताच, तुम्हाला काय त्याचं? ती फणकारली. मामला गंभीर दिसत होता. सांग तर ना. आई पडल्या काल, हाताला फ्रॅक्चर आहे. बापरे, मग मग काय केली की धावाधाव, प्लॅस्टर घालून आणलंय काल. आम्ही सगळं करतोय व्यवस्थित, तरी धावा तुमचा. अनंता कधी येणार, अनंता कधी येणार? त्याला सांग, त्याला बोलवून घे. आणि तुम्ही फोनसुद्धा करत नाही साधा. सॉरी सॉरी खरंच सॉरी, मी मनापासून म्हणालो. तशी ती आश्चर्यानं म्हणाली, सॉरी तुम्हीच आहात ना? ती हसली. मला बरं वाटलं. आजपर्यंतच्या आयुष्यात मी कधी तिला सॉरी म्हणालो नव्हतो. चूक माझी असली तरी आरडाओरडा करून मी कसा बरोबर आहे हेच पटवत गेलो होतो. शेवटी भांडण नको म्हणून तीच पडती बाजू घ्यायची. अशा नवऱ्याकडून सॉरी ऐकणं तिच्यासाठी केवळ आश्चर्यच नव्हे तर धक्कादायकही होतं. पण माझ्यासाठी ते आनंदाचं होतं. बसमध्ये भेटलेला मुलगा देवाचा चेहरा समोर आला.
काका, तुम्ही असं काही वागत नाही ना घरी? कानात आवाज घुमला तसा मी बायकोला म्हणालो, सुलू मी येतोय, लागलीच निघतोय. जेवायलाच या, म्हणजे जेवायच्या वेळेपर्यंत या, वाट पाहतोय आम्ही. तुम्ही जाऊन किती वर्ष झाल्यासारखं वाटायला लागले. माझ्या डोळ्यात पाणी आलं. डोळ्यांसमोर धुकं पसरलं आनंदाचं. किती प्रेम करतात बायका नवऱ्यावर, पण नवऱ्यांना त्याची किंमत नसते. मिळेल त्या गाडीनं जायचं असं ठरवून केदार आल्याबरोबर मी निघालो. अजून राहण्याच्या त्याच्या आग्रहाला न जुमानता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.